नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जर तुम्ही ITI electrician उत्तीर्ण असाल तर ही सुवर्णसंधी तुमच्यासाठी आहे. लक्ष द्या, महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी Mahatransco पुणे विभागाने शिकाऊ उमेदवार अप्रेंटिसशिप भरती 2025-2026ची जाहिरात प्रसिद्ध केली आहे. त्यासाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख ही 24 ऑक्टोबर 2025 आहे आणि आज तारीख 16 ऑक्टोबर 2025 आहे. म्हणजे तुमच्याकडे फक्त काही दिवस उरले आहेत. मित्रांनो, कंपनीचे नाव आहे महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित, महापारेषण विभाग पुणे. पदाचे नाव आहे शिकाऊ उमेदवार अप्रेंटिस ITI electrician. तुमचे कामाचे ठिकाण पुणे आणि आसपासच्या हद्दीत असेल, जसे कामशेत, आंबेगाव, भाटघर, 220 kV उपकेंद्र अशा ठिकाणी. प्रशिक्षणाचा कालावधी हा निवड झाल्यानंतर एक वर्षाचा राहील. त्यासाठी उमेदवारांनी 10वी उत्तीर्ण व ITI electrician pass करणे आवश्यक आहे आणि मान्यता प्राप्त संस्थेतून ITI electrician व्यवसाय उत्तीर्ण आणि त्याचे गुणपत्रक म्हणजेच मार्कशीट असणे आवश्यक आहे. त्यासाठी वयोमर्यादा ही 18 वर्षे आणि कमाल 30 वर्ष 31 ऑक्टोबर 2025पर्यंत असेल. शासकीय नियमानुसार आरक्षित प्रवर्गाला वयात सवलत मिळेल. आरक्षणाचा लाभ घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांनी संबंधित प्रमाणपत्रे ऑनलाईन अर्ज करताना अपलोड करणे अनिवार्य आहे. सर्वात महत्त्वाचा भाग, अर्ज कसा करायचा? ही भरती पूर्णपणे ऑनलाईन आहे. सर्वप्रथम National Apprenticeship Portal apprenticeshipindiagovernment.in या वेबसाईटवर तुमची नोंदणी पूर्ण करा. त्यानंतर महापारेषणच्या पोर्टलवर जाऊन किंवा संस्थेचा कोड E10202700060 वापरून आपला अर्ज निश्चितपणे सबमिट करा. दोन्ही पोर्टलवर अर्ज भरणे बंधनकारक आहे. त्यासाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख पुन्हा एकदा सांगतो, अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे 24 ऑक्टोबर 2025 आणि ही निवड प्रक्रिया प्रामुख्याने उमेदवारांना 10वी आणि ITIमध्ये मिळालेल्या गुणांवर आधारित असेल, म्हणजेच मेरिट बेसिसवर. त्यासाठी मुलाखत ही निवड झालेल्या उमेदवारांना 30 ऑक्टोबर 2025 सकाळी 11 वाजता कागदपत्र पडताळणी आणि मुलाखतीसाठी बोलावले जाईल. मित्रांनो, महापारेषणमध्ये एक वर्षाचे प्रशिक्षण तुम्हाला भविष्यात कायमस्वरूपी नोकरीसाठी खूप मदत करू शकते. लक्षात ठेवा, कंपनी प्रशिक्षणानंतर नोकरी देण्यास बांधील नाही, पण अनुभव सर्वात महत्त्वाचा आहे. मित्रांनो, अंतिम तारीख लक्षात ठेवा, 24 ऑक्टोबर 2025. तुम्हाला काही प्रश्न असल्यास खाली कमेंट बॉक्समध्ये विचारा. हा व्हिडिओ तुमच्या ITI electrician मित्रासोबत शेअर करा. व्हिडिओला लाईक करा आणि अशाच अचूक नोकरीच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.